नमस्कार, तुम्हा सर्वांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. पृथ्वीवर जेव्हा जेव्हा दुर्जनांचा अत्याचार वाढतो, पापे वाढतात, तेव्हा तेव्हा सज्जनांचे रक्षण करण्यासाठी देव अवतरतात असे मानले जाते. पुराणांमध्ये भगवान विष्णूचे दशावतार म्हणजे दहा अवतार सांगितले आहेत. त्यापैकी सातवा अवतार म्हणजे प्रभू श्रीराम. रामायण हे महर्षी वाल्मिकींनी रचलेले भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असलेले महाकाव्य भगवान श्रीरामांच्या आयुष्यावर अधित आधारित आहे. त्याची जन्माची कथा अशी. अयोध्येचे पराक्रमी राजा दशरथ यांना तीन राण्या होत्या, कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा. त्यांना मूल नसल्यामुळे ते दुःखी होते. आपल्या गुरूंच्या सूचनेप्रमाणे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. या यज्ञात अग्निदेव प्रसन्न झाले आणि त्यांना तिन्ही राण्यांसाठी एक असे प्रसाद म्हणून तीन फळे दिली. कौशल्या राणी सर्वात मोठी असली तरीही कैकेयी ही दशरथ राजाची सर्वात प्रिय राणी होती. त्यातले सर्वात मोठे सुंदर फळ आपल्यालाच आधी परी पराक्रमी पुत्र व्हावा म्हणून पटकन कैकेयीने घेऊन टाकले. कौसल्या आणि सुमित्रेनेही उरलेली फळे घेतली, पण एका घारीने झडप घालत कैकेयीच्या हातचे फळ पळवून नेले. तोपर्यंत कौशल्याने आपले फळ घे खाऊन टाकले होते. कैकेयीला दुःखी झालेले पाहून सुमित्रेने मोठ्या मनाने आपले अर्धे फळ कैकेयीला दिले. देवाच्या कृपेने तिन्ही राणी ग गर्भवती राहिल्या आणि सर्वांना पराक्रमी पुत्र झाले. कौशल्येचा सर्वात मोठा मुलगा, त्याचे नाव श्रीराम. कैकेयीच्या मुलाचे नाव ठेवले भरत आणि सुमित्रेला जुळी मुले झाली. त्यांची नावे ठेवले लक्ष्मण आणि शत्रुघ्न. असे म्हणतात की तिन्ही राण्यांना फळ मिळूनही कैकेयीच्या मनात लोभ असल्यामुळे तिचे फळ पळवून नेले आणि सुमित्रेने आपल्याला मिळालेल्या एकाच फळातून कैकेयीला अर्धे देण्याचा उदारपणा दाखवला. त्यामुळे तिला एकाऐवजी दोन पुत्ररत्न प्राप्त झाले. या चारही भावंडांमध्ये एकमेकांबद्दल खूप प्रेम होते, पण त्यातही राम लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न अशा अतूट जोड्या होत्या. चौघेही फार पराक्रमी होते, पण श्रीराम हे साक्षात भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे त्यांनी अनेक असुर राक्षसांचा संहार केला. रावणासारख्या अत्याचारी राक्षसाचाही विनाश केला. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला श्रीरामांचा अयोध्येत जन्म झाला. त्यामुळे हा दिवस श्रीरामनवमी म्हणून ओळखला जातो.
रामाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून त्यांचा जन्म साजरा करत त्यांच्या बालरूपात पूजा केली जाते. रामाचा जन्म म्हणजे रामनवमी. रामाने रावणाला मारल्याचा दिवस म्हणजे दसरा आणि अयोध्येत परतले तेव्हा दिवाळी आणि रामाचा राज्याभिषेक झाला तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. असे रामाच्या आयुष्यातले सर्व महत्त्वाचे क्षण आपण साजरे करतो. इतका त्यांचा भारतीय संस्कृतीवर आणि लोकांवर पगडा आहे बरं का. प्रभू श्रीरामांच्या जन्माची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा.